नमो नमो युथ फाऊंडेशन व प्रभाग क्रमांक तीनच्या वतीने सत्यज्योती चौक, इंदिरा वसाहत, भवानीपेठ येथे मोफत मतदार नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आला. माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखालील प्रभाग क्रमांक तीन येथे मतदान नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता युवा मोर्चा शहर अध्यक्ष माननीय नगरसेवक डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. नागरिकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळाला. हा शिबिरास नवीन मतदान नोंदणी व दुरुस्ती एकशे दहा नागरिकांनी लाभ घेतला. भारतीय जनता पार्टी प्रभाग तीन मधील सर्व पदाधिकारी व सहकारी नागरिकांच्या सहकार्यास पुढाकार घेत होते. यातून नागरिकांना लाभ मिळाल्यानंतर काम झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद व समाधान दिसून येत होते. या शिबिराचा मोफत लाभ मिळाला. शिबिरास दत्तात्रय बडगू, प्रभाकर बिंगी, अनिल म्हणता, पप्पू क्षीरसागर, श्रीशैल हिरेमठ, दीपक त्यारला, प्रशांत इटकल, पवन इंजामुरी, शेखर इगे, राज बनगर, तुळसीदास बिज्जा, विश्वनाथ कट्टा, महेश मंगलपल्ली, व्यंकटेश त्रिमल, राहुल चिलवेरी, अजय सिद्राल, संतोष बेत, अनिल दुस्सा इत्यादी सर्व सदस्य उपस्थित होते.